एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे, एक वाटी मैदा, मीठ स्वादानुसार, काळी मिरी पावडर, ओवा चोळून टाकायचे, पाणी टाकायचे ह्याच्यात लागेल एवढं, घट्टसर तिंबून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकायचे, तेल, घट्टसर असं मळणे, दहा मिनटं झाकून ठेवायचे. पुन्हा कट करून घ्यायचे, लाटायचे, तेल आणि काहीच लावायचं नाही, पीठ वगैरे लाटून कट करून घ्यायचे, शेप द्यायचे त्याला, असं करत करत असा आकार दिले. आणखी एक असं झालंय, तळून घ्यायचे. मीडियम गॅसवर तळायचे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मधून कच्चं राहतंय. मीडियम गॅसवर तळून घ्यायचं थोडं थोडं. असं थोडंसं लालसर झालंय, काढलंय. रेसिपी तयार आहे, स्पेशल आखाड महिन्याची.
झालं.